श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस काही राशींसाठी संधी घेऊन येणार आहे, तर काही राशींना संयम आणि शहाणपणाने पावले टाकावी लागतील. ग्रह नक्षत्रांची चाल आज कोणाला यशाच्या दिशेने नेईल, तर कोणाला आत्मपरीक्षणाची संधी देईल. चला तर मग जाणून घेऊया बारा राशींसाठी आजचा दिवस कसा असेल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आज मनावर ताण येण्याची शक्यता आहे, त्यामुळे मानसिक स्वास्थ्य जपणे अत्यंत गरजेचे ठरेल. नकारात्मक विचारांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. कामाच्या ठिकाणी तुमची कार्यशैली वरिष्ठांचे लक्ष वेधून घेईल. समाजात मान सन्मान वाढेल आणि प्रतिष्ठेत भर पडेल. जोडीदाराशी शांतपणे संवाद साधल्यास नात्यातील गैरसमज दूर होतील. अतिविश्वास टाळावा, कारण फसवणुकीचा धोका संभवतो. आरोग्याच्या दृष्टीने पित्तविकार किंवा अंगात उष्णता जाणवू शकते. वृषभ, आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या अनुकूल आहे. गुंतवणूक, शेअर्स किंवा व्यवसायातून लाभ होण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे मिळाल्याने आर्थिक ताण कमी होईल. मित्रमंडळींच्या भेटीगाठींमुळे मन प्रसन्न राहील. जोडीदाराचा सहवास सुखद अनुभव देईल. मात्र अति तेलकट व तिखट पदार्थ टाळणे हितावह ठरेल. रोखीचे व्यवहार करताना खबरदारी घ्या, विरोधक शांत राहतील. मिथुन, आज द्विधा मनस्थितीमुळे निर्णय घेण्यात अडचण येऊ शकते. कोणताही मोठा निर्णय पुढे ढकललेला बरा. कामावर लक्ष केंद्रित ठेवल्यास यश निश्चित मिळेल. समाजात तुमची लोकप्रियता वाढताना दिसेल. बोलताना शब्दांची निवड जपून करा, अन्यथा गैरसमज निर्माण होऊ शकतात. स्त्रीवर्गाशी संबंधित कामात यश मिळेल. जोडीदाराचे मत मान्य करावे लागेल. कर्क, आज नातेवाईकांशी मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे संवादात संयम ठेवा. आत्मविश्वासात वाढ होईल आणि घेतलेले निर्णय योग्य ठरतील. नवीन संधी तुमच्या दाराशी चालून येतील. प्रेम प्रकरणात सकारात्मक घडामोडी घडतील. जुन्या मित्रांशी संपर्क झाल्याने मन आनंदी होईल. अतिश्रम टाळा, अन्यथा थकवा जाणवेल. खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. उत्तम झोप लाभेल. सिंह, आज मान्यवर व्यक्ती किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांशी भेट होण्याचे योग आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामुळे पुढील दिशा स्पष्ट होईल.
जुनी रखडलेली कामे मार्गी लागतील. आर्थिक स्थिती हळूहळू मजबूत होईल. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. व्यवहार करताना कागदपत्रे नीट तपासा. आत्मविश्वास वाढेल आणि कठीण वाटणारी कामे सहज पूर्ण होतील. कन्या, आज संयमी आणि मधुर बोलण्यामुळे अनेक अडचणी दूर होतील. सरकारी किंवा कचेरीतील प्रलंबित कामे पूर्ण होतील. नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी दिवस अनुकूल आहे. मेहनतीचे फळ मिळेल आणि समाधान वाटेल. घरगुती जबाबदाऱ्या वाढू शकतात. जोडीदाराचे सहकार्य लाभेल. वैवाहिक जीवनात सुसंवाद आणि आनंद नांदेल. तूळ, व्यावसायिकांसाठी आजचा दिवस लाभदायक ठरेल. ठरवलेल्या योजना यशस्वी होतील. अडथळ्यांवर मात करून पुढे जाल. आर्थिक व्यवहार विचारपूर्वक केल्यास फायदा होईल. मित्रांशी गैरसमज टाळा, अन्यथा नाती ताणली जाऊ शकतात. घरगुती कामात वेळ जाईल. संवाद स्पष्ट ठेवा. एककल्ली विचार टाळल्यास मानसिक शांतता लाभेल. वृश्चिक, आज संयम हा तुमचा सर्वात मोठा आधार ठरेल. योग्य वेळ येईपर्यंत शांतपणे वाट पाहणे आवश्यक आहे. अतिउत्साह नुकसानकारक ठरू शकतो. जोडीदाराशी मनमोकळा संवाद साधल्यास नात्यात गोडवा वाढेल. आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. उष्णतेचा त्रास जाणवू शकतो. क्षुल्लक वाद दुर्लक्षित करा. भावंडांशी वाद टाळा. धनु, आज जोडीदाराचा सहवास मनाला आनंद देईल. धार्मिक किंवा आध्यात्मिक विचारांकडे ओढ वाढेल. कमिशन किंवा दलालीच्या कामातून लाभ संभवतो. गरज नसल्यास प्रवास टाळा. अनावश्यक खर्च वाढू शकतो. मुलांच्या यशामुळे आनंद मिळेल. नोकरीत निर्णय घेताना सावधगिरी बाळगा. सौंदर्य वस्तूंची खरेदी होऊ शकते. संयम आणि सातत्य ठेवल्यास दिवस समाधानकारक जाईल. मकर, आज हट्टीपणा टाळणे अत्यंत गरजेचे आहे. विचारपूर्वक निर्णय घेतल्यास नुकसान टळेल. कामाच्या ठिकाणी वातावरण अनुकूल राहील. अधिकाराचा योग्य वापर केल्यास मान सन्मान वाढेल. तणाव किंवा डोकेदुखी जाणवू शकते. खर्चावर नियंत्रण ठेवा. बोलण्यापूर्वी सारासार विचार करा. कुंभ, आज प्रतिकूल परिस्थितीतूनही यशाचा मार्ग काढाल. सामाजिक किंवा परोपकारी कामात सहभागी व्हाल. बुद्धी आणि चातुर्यामुळे कामे वेळेत पूर्ण होतील. जोडीदाराचे सहकार्य लाभेल. कौटुंबिक प्रश्न संवादातून सुटतील. स्त्रियांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. आर्थिक उत्पन्नात सुधारणा होईल. वरिष्ठांचा किंवा राजकीय व्यक्तींचा पाठिंबा मिळू शकतो.
मीन, आज मन स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक व्यक्तींपासून दूर राहणे फायदेशीर ठरेल. एखादी मनोकामना पूर्ण होण्याची शक्यता आहे. ऊर्जेने कामे पूर्ण कराल. लोक तुमच्या स्वभावाने प्रभावित होतील. ओळखींचा फायदा होईल, मात्र नवीन ओळखी जपून वाढवा. आहाराकडे लक्ष द्या. इच्छेविरुद्ध प्रवास करावा लागू शकतो, पण तो उपयुक्त ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.